नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या बावीस सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवशीपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचे पर प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घट बसवले जातात, अखंड दिवा लावला जातो, घरात देवी विराजमान होते आणि या नवरात्रीच्या नऊ दिवस दुर्गा देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा केली जाते. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस असणार आहे, म्हणजे पहिली माळ आहे. तर या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. तसेच या दिवशीचा नैवेद्य कोणता असणार आहे, मंत्र काय असणार आहे, कोणत्या फुलांची माळ घालायची, तसेच दिवस नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कोणते उपाय करावे, अशी ही संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या नवरात्रीचा पहिला दिवस असून नवदुर्गेच्या पहिल्या रूपाची देवी शैलपुत्रीची पूजा केली जाईल. घरोघरी घट देखील बसवले जाणार आहेत. शैली म्हणजे हिमालय आणि पर्वतराजा हिमालयाची कन्या असल्यामुळे माता पार्वतीला शैलपुत्री म्हणतात. माता पार्वती भगवान शंकरांची पत्नी असून तिचे वाहन बैल हे आहे, म्हणून तिला वृषभ भारुदा असेही म्हटले जाते. जो कोणी देवी शैलपुत्रीची भक्ती आणि विधिपूर्वक पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सर्व संकटापासून मुक्ती मिळते. माता शैलपुत्रीच्या आशीर्वादाने तुम्हाला अपेक्षित फळ प्राप्त होत असते आणि म्हणूनच उद्या नवरात्रीच्या पहिल्या माळेला शैलपुत्रीची पूजा केली जाते. या देवीचे रूप अतिशय शांत, साधे आणि विनयशील, दयाळू आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातामध्ये कमळ आहे. ती नंदीच्या वरती स्वार होऊन आलेली आहे. संपूर्ण हिमालयामध्ये विराजमान आहे.
तसेच नंदी बैल हा भगवान शंकरांचा अवतार मानला जातो. कठोर तपश्चर्या करणारी देवी शैलपुत्री ही सर्व वन्य पा प्राण्यांची रक्षक मानली जाते. सौंदर्य आणि दयाळूपणाची रक्षक ही आहे. जी जे भक्त देवी शैलपुत्रीची पूजा करतात ते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास करतात, त्यांच्या जीवनातून सर्व प्रकारची संकटं दूर राहतात आणि संकटाच्या वेळी देवी त्यांची रक्षण करते. बघा, ती तिच्या भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते आणि साधकाचे मूलाधार चक्र जागृत करण्यासाठी मदत करते. मूलाधार चक्र हे आपल्या शरीरातील ऊर्जेचे केंद्र आहे, जे आपल्याला स्थिरता आणि संरक्षण प्रदान करत असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग असणार आहे पांढरा आणि नैवेद्य असणार आहे गाईचे शुद्ध तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशीची माळ असणार आहे अकरा विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळी फुले, ज्यामध्ये शेवंती आणि सोनचाफ्याची माळ असणार आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्री नमः किंवा या देवी सर्वभूतेषु या शैलपुत्री रूपेषु नमस्तस्यै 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 नमो नमः असा हा मंत्र असणार आहे.
सम.
त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कोणते प्रभावी उपाय आणि सेवा कराव्यात, तर पहा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला करण्यासाठी मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. हे दोन्हीही उपाय शिवपुराणामध्ये सांगितले आहे, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर जो दिवा आपण प्रज्वलित करतो, थोडीशी दालचिनीची पावडर जी आहे ती टाकायची आहे, एक चिमूटभर किंवा दालचिनीचा एक तुकडा जो असतो तो तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवघरातील दिव्यामध्ये टाकायचा आहे. दालचिनी ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, यामुळे लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरातील सात पिढ्यांची दरिद्रता, गरिबीही नष्ट होत असते. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. म्हणून आपल्याला दिव्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा किंवा एक चिमूटभर दालचिनीची पावडरही आवर्जून टाकायची आहे. त्याचबरोबर बघा, उद्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करणार आहोत. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला जिथे आपण घटस्थापना केलेली आहे तिथे शुद्ध गाईच्या तुपाचे पाच दिवे लावायचे आहेत. तुम्ही पाच मातीच्या पणत्या घेतल्या तरी चालतील किंवा मग कणकेचे पाच दिवे केले तरी चालेल.
प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचे तूप त्यामध्ये टाकायचं आहे आणि असे हे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करून एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आणि यानंतर या दिव्यांनी देवी शैलपुत्रीची तुम्हाला आरती करायची आहे. देवी शैलपुत्रीची आरती जी आहे ती तुम्हाला यूट्यूबला भेटून जाईल. आरती लावून ती तुम्हाला दिव्यांनी आरती ओवाळायची आहे. घटापाशी आपल्याला ही आरती करायची आहे. जर तुम्ही घट स्थापना करत नसाल तर तुम्ही ही आरती जी आहे ती आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आपल्या देवघरामध्ये सुद्धा कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये साक्षात आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि म्हणून तुमच्या घरी घटस्थापना नसेल तरी काही हरकत नाही. असे दिवे बनवून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ही आरती करू शकता. यामुळे सुद्धा देवी शैलपुत्रीचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. कारण देवी शैलपुत्री म्हणजेच अन्नपूर्णा माता, अन्नपूर्णा माता म्हणजेच माता पार्वती. देवी ही एकच आहे, फक्त तिची रूपे जी आहेत ती वेगवेगळी आहेत. म्हणून तुम्ही देवघरामध्ये हा उपाय केला तरी तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल. तर बघा, तसेच या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची कथासुद्धा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. त्याचबरोबर दुर्गा चालिसाचं पठण तुम्ही करू शकता, दुर्गा स्तुती तुम्ही वाचू शकता किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे जो तुम्ही लावला असेल तो तरी चालेल. तर या छोट्या छोट्या सेवा आहेत त्या आपल्याला उद्या आवर्जून करायच्या आहेत. यापैकी तुम्हाला कोणत्या सेवा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही नवार्णव मंत्राचा पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे या नवार्णव मंत्राचा पठण आपल्याला जितकं होईल शक्य तितकं पठण करायचं आहे. यामध्ये या मंत्रामध्ये आपली कुलदेवी प्रसन्न होत असते, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. म्हणून तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण जे आहे ते आवर्जून करायचं आहे. तसेच बघा, उद्या घटस्थापना होणार आहे, अखंड दिवा लावला जाणार आहे. प्रत्येक दिवशी विशिष्ट हा राहुकाळ मानला जातो. बघा, राहुकाळामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य करत नाही, त्यामुळे या राहुकालात आपल्याला घटस्थापना करायची नाही. तो काळ अशुभ मानला जातो, म्हणून तो काळ सोडून तुम्हाला संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही घटस्थापना करायची आहे. शक्यतो बघा, घटस्थापना ही तुम्ही पहाटेपासून ते
बाराच्या अगोदर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हा घटस्थापनेसाठी अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि अशा छान छान सेवा नवरात्रीमध्ये तुम्ही नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम शैलपुत्री देवे नमो नमः.